Cancer या गंभीर आजाराने पीडित असलेल्या रुग्णांच्या सर्वच प्रकारच्या मदतीसह आर्थिक मदत देखील देय करणारे नगरदेवळा येथील आय मिस यु ग्रुपचा उपक्रम ठरतोय प्रेरणादायी. असे हे सार धर्माचे, असे हे सारे सत्याचे, परार्था प्राणही द्यावे, जगाला प्रेम अर्पावे या उक्तीप्रमाणे नगरदेवळा येथील रहिवासी शाकीर युसुफ मदारी हे समाजासाठी आदर्श ठरत आहे. त्यांनी आपला आय मिस यु या ग्रुपच्या माध्यमातून अनोखा उपक्रम सुरू केला असून कॅन्सर सारख्या गंभीर आजाराने पीडित असलेल्या कुटुंबियांना आर्थिक मदतीचा एक हात पुढे करत त्याचा निर्धार त्यांनी केला आहे. त्यासाठी हितचिंतकांच्या मदतीने आर्थिक सहाय्य गोळा करून कॅन्सर सारख्या गंभीर आजाराने पीडित ग्रस्तांना रोख रक्कम स्वरूपात आर्थिक मदतीसह वाटेल ती सर्वच प्रकारची मदत करण्यासाठी ते नेहमीच धावपळ करतात. त्यांच्या या उपक्रमाबाबत संपूर्ण जळगाव जिल्ह्यात त्यांचे कौतुक देखील होत आहे. नासिक जिल्ह्यातील येवला तालुक्यातील सवर गावातील नवाज शहाबुद्दीन मदारी हा तरुण कॅन्सर या गंभीर आजाराने पीडित असल्याने त्याच्यावर उपचार सुरू आहेत. ऑपरेशन करण्यास डॉक्टरने सांगितले असून घरची परिस्थिती ही हालाकीची असल्याने पैशांची विवंचना त्यांच्या पुढे येऊन ठेपली असतानाच Pachora तालुक्यातील नगरदेवळा येथील आय मिस यु या ग्रुपने पुन्हा मदतीचा एक हात पुढे करत ग्रुप अध्यक्ष शाकीर युसुफ मदारी हे दिनांक 26 जानेवारी बुधवार रोजी येवला तालुक्यातील कोपरगाव येथील कॅन्सर हॉस्पिटल येथे पोहोचत पीडित कुटुंबियांची भेट घेऊन त्यांना 55,580 रुपयांची आर्थिक मदत रोखीने केली. या आर्थिक मदतीने कुटुंबियांचे डोळे पाणावले होते. तर गरजू पीडित कुटुंबियांच्या मदतीसाठी आमचा ग्रुप व आम्ही सदैव तयार असल्याचे शाकीर मदारी यांनी सांगितले.
अस्सलाम वालेकुम. जैसे कि आय मिस यु ग्रुप की तरफ से जो जो भाई ने मदद की है, इंशाल्लाह हम यहाँ तक आ चुके हैं. जो जो भाई ने मदद की है, वो सब भाई के ये नाम इस लिस्ट में लिखे हैं. हाँ, वही रखे हैं. और जो जो भाई ने मदद की, मैं उनका दिल से शुक्रिया अदा करना चाहता हूँ. जो जो भाई ने पैसे दिए, ये पेमेंट उन तक मैंने उनके घर वाले तक पहुँचा दिए.
कितने बोल दिए?
पूरे पेमेंट है 50,000, ये सॉरी, 55,580 रुपये. जो भाई ने मदद की, उनका दिल से शुक्रिया अदा करता हूँ.
मैं भी भाई सबका शुक्रिया अदा करना चाहता हूँ. मेरे बच्चे को टाइम टेबल में मदद करे. अल्लाह ताला परवरदिगार हजरत गौसे पाक तुम्हारे सबकी घर की परेशानी दूर करे मौला.